तर ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. डहाणू तालुक्यातील बावडा येथील सरपंच किशोर कडू यांचा लाल बावट्यामध्ये प्रवेश झालेला आहे. डहाणू तालुक्यातील राजकीय समीकरणांना हादरा देणारी घटना घडलेली आहे. बावडा ग्रामपंचायतीचे सरपंच तसेच डहाणू सरपंच परिषदेचे अध्यक्ष किशोर कडू यांनी आज औपचारिकरित्या मार्क्सवादी लेनिनवादी भारताचा लाल बावटा या पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. या पक्षप्रवेश सोहळ्यात ग्रामपंचायतीतील सदस्यांसह गावातील अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले. सर्वांनी एकमुखाने लाल बावट्याच्या विचारधारेवर विश्वास व्यक्त करत पक्षात प्रवेश केला. या निमित्ताने परिसरात उत्साह आणि चर्चेचे वातावरण निर्माण झाले आहे. किशोर कडू यांनी यावेळी सांगितले की, ग्रामपातळीवरील खऱ्या अर्थानं जनतेच्या प्रश्नांसाठी लढा देणारा पक्ष म्हणजे लाल बावटा पक्ष. जनतेचे हक्क आणि न्याय मिळवण्यासाठी आम्ही संघटित लढा उभारणार आहोत, असे ठाम वक्तव्य त्यांनी केले. विश्वसनीय सूत्रानुसार येत्या काही दिवसात बावडा ग्रामपंचायत क्षेत्रातील आणखी अनेक कार्यकर्ते लाल बावटा पक्षात प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. त्यामुळे आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. बावड्यातील या घडामोडीमुळे स्थानिक राजकारणात नव्या समीकरणांची निर्मिती होणार असून पारंपरिक सत्ताधाऱ्यांच्या चिंतेत निश्चितच वाढ झालेली आहे.
निवडणुका तोंडावर आल्यात आणि अशा निवडणुका तोंडावर असताना सुद्धा भांडवली पक्षामध्ये काम करणारी लोक, ज्या पक्षामध्ये ग्रामपंचायतपासून ते जिल्ह्यापासून ते राज्य आणि केंद्रापर्यंत त्यांची सत्ता आहे, त्यांची सत्ता असताना सुद्धा आज आपल्या पक्षामध्ये आपल्यासोबत भक्कम आहे. आपण लोकांच्या प्रश्नावर अतिशय प्रामाणिकपणे लढतोय. ह्या कामाला बघून ह्या भागातले मोठ्या प्रमाणात आपल्या पक्षात प्रवेश करतायत. त्यांचं आपल्या पक्षात सहर्ष स्वागत आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. आणि त्यांना सांगू इच्छितो की कुठल्याही भांडवली पक्षाच्या दलालाला, नेत्याला घाबरता कामा नये. तुमच्यासोबत आमदार नाही, तुमच्यासोबत खासदार नाही, तुमच्यासोबत कोणताही मंत्री नाही, परंतु तुम्ही जर रात्री 12च्या ठोक्याला हाक दिली तर हजारोच्या संख्येने लाल बावट्याचे सैनिक तुमच्या खांद्याला खांदा लावून उभे राहतील. म्हणून तुम्ही मात्र लोकांचे प्रश्न घेऊन लढा. तुमच्यासोबत आम्ही आहोत. त्यांचं आपल्या पक्षामध्ये स्वागत आहे. आपल्या पक्षाची ध्येयधोरणं काय आहेत? लढेंगे! कमाने वाला, लूटने वाला, नया जमाना, नाही शोषणार अत्याचार. अरे लाल बावटा जिंदाबाद, हमारी एकता जिंदाबाद. अरे हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. अरे आम्ही एक, आम्ही एक. सदस्य भरत तांडेल, आता सध्याच्या घडीला ते सदस्य आहेत, ग्रामपंचायत सदस्य, ते सुद्धा सरपंचाच्या सोबत आपल्या पक्षात प्रवेश करतात. कॉम्रेड शिवा हे त्यांचा पक्ष प्रवेश करतील. अरे लढेंगे, लढेंगे, कमाने वाला, लूटने वाला. कडू.